jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. ahmednagar च्या राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या हत्येवरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर निशाणा साधला. विखे पाटील नेमकं करतोय काय, असा सवाल उपस्थित त्यांनी केला आहे. यावर राधाकृष्ण विखे पाटील यांनी संजय राऊतांना टोला लगावला आहे. ahmednagar येथे पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की मी काय करतो ते नगर जिल्ह्यातील जनता जाणते. तुम्ही जे बेताल वक्तव्य करताय त्यामुळे पक्षाचे वाटोळ झाले. आता उरल्या सुरलेला निकाल लावायचा तुम्ही ठरवले. राऊत यांना भरपूर शिकायचं आहे, ते भरकटलेले नेते असल्याची टीका राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ भाजपच्या वाट्यावर असल्याची जोरदार चर्चा सुरू असतानाच केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी भुजबळांना आपल्या RPI पक्षात येण्याची ऑफर दिली आहे. छगन भुजबळ भाजपमध्ये आल्यास स्वागत, पण भाजपपेक्षा ते RPI मध्ये आल्यावर देखील त्यांचं स्वागतच असणार असल्याचं आठवले यांनी म्हटलं आहे. रामदास आठवले हे आज शिर्डीच्या दौऱ्यावर असून साईबाबांचे दर्शन घेतल्यावर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे. मागील 4 दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरमध्ये धनगर आरक्षणासाठी एका युवकाने आत्महत्या केली. या युवकाकडे रोहित पवारांचा एक तरी प्रतिनिधी गेला आहे का? मराठा आरक्षणाचा प्रश्न आल्यावर सर्वात आधी आझाद मैदानावर रोहित पवार गेले. हा प्रश्न पेटवावा म्हणून तुम्ही जिथे हजर राहताल म्हणून रोहित पवारांच्या अंगात रक्त वाहत नाही तर जातीवाद वाहतोय, असा हल्लाबोल गोपीचंद पडळकर यांनी केला आहे. ahmednagar येथे पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. गोपीचंद पडळकर म्हणाले की राज्यातील गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. ही भूमिका आम्ही सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर देखील मांडली आहे. त्यामुळे ओबीसी समाजाने आता सर्व लढाईसाठी तयार राहिले पाहिजे. कोचूळ येथील योगेश शेळके या पत्नीने प्रियकराच्या मदतीने खून केल्याचे पोलीस तपासात समोर आलं आहे. या खून प्रकरणातील मुख्य आरोपी रोहित लाटेस पोलिसांनी ज्यावेळी ताब्यात घेतले त्यावेळी तो एकदम निवांत होता. हा खून करताना त्याने शक्य तेवढीच खबरदारी घेतली होती. पोलीस आपल्यापर्यंत पोहोचणार नाही अशी त्याला खात्री होती. मात्र पोलिसांनी कौशल्यपणाला लावत आरोपीला अटक केली असून मयत योगेश शेळके खून प्रकरणात आरती शेळके, रोहित लाटे, शोएब बादशाह, विराज गाडे, आयुष सिंह, पृथ्वीराज सावळे, आतिश धुळे यांना अटक करण्यात आली आहे. शनिवारी त्यांना श्रीगोंदा येथील सत्र न्यायालयात हजर केले असता 4 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. नेवासे तालुक्यातील घोडेगाव येथे शुक्रवारी संध्याकाळी सोने पोलिसांनी लोखंडी कत्ती बाळगणाऱ्या युवकाला ताब्यात घेतला आहे. संभाजीनगर ते ahmednagar महामार्गावरील घोडेगाव बस स्थानकाजवळ रस्त्याच्या कडेला आकाश सुरेश जाधव हा 20 इंच धारदार पाते असलेल्या लोखंडी कत्तीसह फिरत होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके यांना ही माहिती समजली. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतला आहे.
जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. निळवंडे धरण व डाव्या आणि उजव्या कालव्यासाठी सातत्याने पाठपुरावा करून सरकारकडून वेळोवेळी निधी मिळवला. अनेक अडचणींवर मात करून पूर्ण केलेले धरण आणि दोन्ही कालव्यांमधून आलेल्या पाण्यामुळे पुढील अनेक पिढ्या समृद्ध करण्याचे भाग्य मिळाल्याने आनंद व समाधान होत असल्याचे प्रतिपादन आमदार बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केलं आहे. श्रीरामपूर येथील महाकाल टायर दुकान फोडून चोरी करणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून 62 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. बनसे त्रिंबक बर्वे यांचे नेवासा रोडवरील महाकाल टायर्स दुकानातून compressor motor, puncture machine, cable, hydraulic jack, bolt लोखण्याचे machine, ceiling fan, tyre असा 56,000 रुपयांचा ऐवज लंपास केला होता. राहुरी तालुक्यातील शिलेगाव येथे कत्तीसारखे घातक शस्त्र जवळ बाळगून परिसरात दहशत पसरविणाऱ्या आरोपीच्या राहुरी पोलीस पथकाने मुसक्या आवळून त्याला गजाआड करत गुन्हा दाखल केला आहे. पोलीस नाईक नदीम मोहम्मद जाफर शेख यांच्या दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी शाहरुख बालम शेख तसेच अरबाज राजू शेख या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक फौजदार एकनाथ आव्हाड करत आहेत. महाराष्ट्रामध्ये मागील 70 वर्षात मराठा आमदारांची संख्या मोठी राहिली आहे. श्रीमंत मराठा समाज सत्तेत राहिला आहे. सत्तेत असणाऱ्या श्रीमंत मराठा समाजाकडून गरीब समाजाचे शोषण केले, त्यांच्यावर अन्याय करत आहेत. आता आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा आणि ओबीसी समाजात दरी निर्माण झाली आहे, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेच्या ahmednagar मध्ये टाटा मोटर्स व नाम फाउंडेशन या संस्थांच्या संयुक्त विद्यमानाने 100 तलावातील गाळ काढण्याचे काम सुरू होणार आहे. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी कार्यालयात गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार या योजनेचे आढावा घेतले आहे. महसूल उपजिल्हाधिकारी अतुल चोरमारे, सहाय्यक जिल्हा जलसंधारण अधिकारी प्रकाश परदेशी, नाम फाउंडेशनचे प्रतिनिधी संग्राम खलाटे, गणेश गायकवाड उपस्थित होते. टाटा मोटर्सचे शैलेश मारुतीकर यांनी विषयाबाबत 2 दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी यांची भेट घेतली होती. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.